हरि ओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत करत आहे. तर आज इथे रेडीमेड अनारकली ड्रेस ह्याचं मी फिटिंग दाखवणार आहे. तर इथे बघू शकता मी तिथे बाह्या साईडला ठेवलेल्या आहेत. बाह्या ज्या आतमध्ये असतात त्या उसवून घेतलेल्या आहेत मी. तुम्हाला पण त्याच पद्धतीने उसवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे बघू शकता मी आपल्या ज्या मेन बाह्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला पण अशाच पद्धतीनं साईडला काढून घ्यायच्या आहेत बाह्या. आणि तर इथं बघू शकता जो बाह्यांचा सेप असतो तो नाही आहे इथं. तर आपल्याला इथे ज्या मेन बाह्या आहेत त्यांना आपल्याला सेप द्यायचा आहे. इथे व्यवस्थित सेप नाही आहे, अर्धा इंच इथं आपलं कमी आहे. तर आपण अशा पद्धतीने एक्स्टर्नल जे काही कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर इथे साईडला बघा झुरमुळ्यासारखं असतं, तर ते पण मी कट केलेलं आहे. तुम्हाला पण हे कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता कशा पद्धतीने इथे मी हे केलेलं आहे. तुम्हाला पण तशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर एक बाही अर्धा इंच पुढे आणि एक बाही मागे घ्यायची आहे. जशा मी इथं पद्धतीनं बाह्या ठेवलेल्या आहेत तशाच पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचे आहे. म्हणजे बाह्या उलटसुलट होत नाहीत अजिबात. तर मी ते बाह्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने टिचिंग करून घेत आहे. तुम्हाला पण तशाच पद्धतीने टिचिंग करून घ्यायच्या आहेत. पुढील साईडला जे मी आहे तर होल्ड केलेले आहे कपडा. तर ह्या ज्या बाह्या आहेत तर त्यांनी सांगितलं होतं की मेन ज्या बाह्यांचे जेवढं साईज आलेले आहे तेवढी तशीच घ्या म्हणून शनी. त्यानंतर मी इथे तुम्हाला ड्रेस दाखवत आहे. तर इथे मी जी आपली फिटिंगची साईड असते तर ती इथे मी उसवलेले आहे. तुम्हाला पण अशा पद्धतीने उसवून घ्यायचे आहे. दोन्ही साईड मी उसवून घेतलेले आहेत. तर जी सवची बाजू आहे तशी ड्रेसची ठेवायची आहे आपल्याला. त्यानंतर इथे जी पुढची भाग जो अर्धा इंच कमी आहे, इथे बघा अर्धा इंच कमी आहे, ती कापड मी पुढल्या साईडला जोडायचं म्हणून घेतलेलं आहे. कधीही अर्धा इंच जी साईज कमी असते ती आपण पुढं घ्यायची आहे आणि मेन आहे मोठी साईज ती मागल्या साईडला घालवायची आहे. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला आधी माप काढून घ्यायचं. अर्धा इंच भरत आहे का ते बघून घ्यायचं. जर भरत नसेल तर थोडी इकडे तिकडून कमी करून आपल्याला टिचिंग करून घ्यायचं आहे.
तर इथे मी आहे ते बघा डायरेक्ट म्हणजे इथं तयार असल्यामुळं आपल्याला अशा पद्धतीने बाह्य आतरून स्टिचिंग करायची असते, ब्लाऊजसारखी नाही करायची. ब्लाऊजमध्ये आपण काय करतो, दोन्ही धरून कपडा शिवत असतो. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने शिवून घेत आहे. बाही पसरून मी त्यावरती अर्धा अर्धा इंच कापड आतल्या साईडला घालवून घेऊन मी इथं शिवून घेत आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. तर मी याचं फिटिंग पण तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघू शकता आतमध्ये अर्धा इंच शिलाई कशी घालवलेली आहे. तशाच पद्धतीने आपल्याला दुसरी साईड आहे ती पण करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी मोठी जी बाजू आहे बाहीची अर्धा इंच एक्स्ट्रा ती मागल्या साईडला घेतलेली आहे आणि खोल बाजू आहे ती पुढल्या साईडला घेतलेली आहे. तर कमी जी अर्धा इंच जी बाजू असती खोल ती पुढं का घ्यायची असते, तर कारण ह्याचं असते की आपली पुढली साईड जी असते ती खोलगट असते आणि मागली साईड असते ती बॅक साईडला आपल्या हातांच्या इथे जी असते ती थोडी मोठी असते. तर मग आपलं काय होतं, ज्यावेळेला उलटसुलट झालं तर बाही जी असते ती बसण्यास प्रॉब्लेम येतो किंवा दाटल्यासारखं होतं. तर त्यासाठी नेहमी कधीही खोल बाजू आहे ती आपल्याला पुढे ठेवायची आहे आणि जी अर्धा इंच एक्स्ट्रा भाग आहे तो मागं घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपल्याला इथे मी फिटिंग दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला मी बाह्या जोडून घेतलेल्या आहे, त्यांना डबल शिलाई घालून घ्यायची आहे जेणेकरून उसवू नये किंवा कस्टमर काय बोलू नये. तर मी इथे हा ड्रेस जो आहे तो मी उलटा करून घेतलेला आहे. तर त्यानंतर मी इथे जे मेन फिटिंग आहे ते मी करणार आहे. आधी ते आपल्याला जे भाग आहेत दोन्ही साईडचे तर ते आधी शिवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने शिवून घेत आहे, तसंच तुम्हाला पण शिवून घ्यायचं आहे. जे मेन फिटिंग आहे ते बघून घ्यायचं आपल्याला. ह्या साईडनं पण मी हे करत आहे, शिवून घेत आहे. बघू शकता इथे कशा पद्धतीने मी शिलाई मारत आहे, तशीच तुम्हाला पण शिलाई मारून घ्यायची आहे. कमरेपर्यंतच कधीही अनारकलीचं म्हणजे फिटिंग असतं. त्यानंतर इथे हाताची जे फिटिंग मेन आहे ते तुम्ही जे कस्टमर आहेत त्यांच्या दंडघेर घ्यायचा आहे. त्यानंतर इकडे छातीच्या इकडल्या साईडला पण जेवढी त्यांची छातीची साईज आहे ती घ्यायची आहे आणि त्यानुसार आपल्याला छातीचा घेर आहे तो पूर्ण घ्यायचा आणि त्याचा निम्मा करून आपल्याला इथे मेन फिटिंग आहे ते करून घ्यायचं. तर कमरेपर्यंतच नेहमी कधीही फिटिंग करून घ्यायचं, त्याच्या खाली तुम्ही फिटिंग केलंसा तर जो मेन घेर आहे किंवा अनारकलीचा तर तो काय होतो, अडकल्यासारखा होतो. तर आपल्याला तिथं नाही करून घ्यायचं फिटिंग, फक्त कमरेपर्यंत जे गोल घेर असतो तिथेपर्यंतच फिटिंग करून घ्यायचं आहे. आणि दुसरी बाजू जी आपली असते तिथे पण आपल्याला तिकडली साईडची जे मेन आपण घेर घेतलेला आहे दंडघेर ते ठेवून आपल्याला टिचिंग करायचं आहे. आणि दोन्ही साईडला जर तुम्हाला 2 इंचानं एक्स्ट्रा होत असेल ड्रेस तर तुम्ही तिथे इकडे 1 इंच तिकडे 1 इंच किंवा त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त होत असेल तर 1.5 इंच इकडे 1.5 इंच तिकडे 1.5 इंच. तर हे कडचा जो कापड एक्स्ट्रा आहे तो मी कटिंग केलेला आहे. तर इथे तुम्हाला मी फुल पॅटर्न दाखवते अशा पद्धतीने इथं छान आणि असा सुंदर फिटिंग झालेला आहे. तर माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि इथे तुम्ही बघू शकता असं छान फिटिंग केलेलं आहे मी बाह्यांचं पण आणि कमरेमध्ये पण, तर तुम्ही बघू शकता.